नमस्कार मंडळी, राम राम, गुड मॉर्निंग, शुभ सकाळी. आता सकाळपासून धो धो पाऊस पडतोय. आता ह्याला मुंबईत पावसाची काही गरज आहे का? आणि पाऊस पडत जरी असला तरी काय उपयोग आहे? पाऊस असून काय उपयोग आहे? अहो, चोवीस तासातून एकदा पाणी येतंय, प्यायचं पाणी बी विकत घ्यावं लागत आहे. काय फायदा काय या पावसाचा? मी दोन दिवसापूर्वी गावातून जाऊन आले. काय हो त्या गावाकडल्या लोकांची हालत आहे, त्या पिकाला पाणी नाही आणि इकडं आखी मुंबई पाण्यात चालली. मरणाचा पाऊस येतो, धो धो पाऊस पडतोय, नुसता पाऊस पडतोय. आणि गावाकडं पाऊसच नाही, कसलाच पाऊस नाही. त्याला मेन कारण माझं म्हणणं आहे, मला असं वाटतं बरं का, बाकीच्यांचं मला काही घेणं देणं नाही, पण मला असं वाटतं की मुंबईमध्ये दमट वातावरण असतं, गरमी जास्त असते, हीट म्हणजे मुंबईमध्ये, त्याच्यामुळे पाऊस पडतो. आणि गावाकडं तर शेतकरी कसे काय करते, तर आला एखादा शेतात लिंब टाक तोडून, बाया एवढं शेत उठतं आणि तेवढं पीक वायाला जातं आणि तेवढी खळभर जागा वायाला जाते. ह्याच्यामुळं मला वाटतं आला बांधाव आंब्याचं झाड म्हणा की लिंबाचं झाड म्हणा, कशाचं बी झाड म्हणा की टाका तोडून, खळभर वाया जागा वायाला जाते आणि हे वायाला जातं आणि उठतं रान आणि पिकच येत नाही, टाक तोडून. म्हणून झाडं तोडून तोडून खेडेगावातले गावाकडच्या लोकांचे म्हणजे जिथं मला वाटतंय की जिथं असं गजबज असेल, झाडं झुडपं असं गरमाट असेल, तिथं पाऊस पडतो असं मला वाटतं. मी काय तर ते काय म्हणतात ना, ते काय हे नाहीये, पण मला असं वाटतं ते हे नाही म्हणजे काय काय नाहीये. मी मी मला वाटतंच, तुम्हाला काय वाटतं काय नाही, मला काय घेणं देणं नाही, पण मला वाटतं गावाकडं फक्त झाडांमुळे पाऊस पडत नाही. ज्या ठिकाणी दाट दाट गावाकडच्या लोकांनी व्हिडिओ बघत असेल तर अनुभव घ्या, ज्या ठिकाणी दाट झाडं झुडपं येतं, ज्या ठिकाणी गजबज आहे त्याच ठिकाणी पाऊस असणार आहे. ज्या ठिकाणी झाडं झुडपं नाही त्या ठिकाणी पाऊस नसणार आहे. आता मी तर कितीतरी वेळा गावाकडं म्हणजे कितीतरी वेळा बघितलं, कितीतरी लोकांना असं शेतात पिकच येत नाही, एवढी जागा वायाला जाते, टाका झाड तोडून, टाका झाड तोडून. मला तर वाटतं प्रत्येकाने आपल्या घरात दरवर्षी एक तरी झाड लावावं तर पाऊस पाणी पडेल. तर मुंबईमध्ये बघा ना, मी विचार करते सकाळपासून पाऊस चालू, एक मिनिट बंद नाही, एक मिनिट नुसता पडतोय, धो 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 धो. अहो कपडे सुद्धा वाळायला त्या पावसात. आणि पाऊस पडून तरी काय उपयोग आहे? दिसते नद्या नाल्या नाल्या गज भरते, तर काही लोकांचे संसार बुडत येतं, काही लोकांच्या घरात पाणी जातं, काही लोकांचं ऍक्सिडेंट होत होतं, काही लोकांचं वाटोळं बी होतं. आणि खेडेगावात जिकडं पाऊस पाहिजे तिकडं, जिकडं आपल्याला शहरातल्या लोकांना खायला प्यायला भेटतं, अन्न पाणी भेटतं, जिकडून तिकडंच पाऊस नाही. आणि मुंबईमध्ये पाऊस पडून तरी काय उपयोग आहे? पाण्याचा तपास नाही आहे का? पाण्याचा तपास हं? अहो पाण्यासाठी तरसावं लागत इथं, पाऊ एवढा पाऊस असून सुद्धा चोवीस तासाला एकदा पाणी सुटत आहे आमच्या घरात. काय फायदा आहे याचा? आणि नदी नाले गच भरून चालले, उसारून चालले, त्या पाण्याला बघून वाईट वाटत आहे. अहो कपडे धुवायचे वास सुटला माझ्या कपड्याचा, कपडे धुवायला सुद्धा पाणी नाही. काय सांगायचं तुम्हाला, खरंच ते अवघड आहे हो, लई अवघड आहे. पन्नास रुपयाचा बाटला घेऊन पाण्याची कपडे आणि गावाकडे पाऊस नाही. म्हणजे जिकडून आपल्याला धनधान्य येतं, पीक येतं, तिकडं पाऊस नाही आणि इकडं वासंडून वाट येतात नदी. पाहिजे इकडं बी पाऊस, पण इथं रात्रीच व्हायला लागलं.
पण मला असं वाटतं की झाडांमुळं, दमट वातावरणामुळं पाऊस मुंबईत जास्त पडतो. गरमी कंटिन्यू उन्हाळा, पावसाळा, हिवाळा सारखी गरमी असते. म्हणजे उन्हाळा उन्हाळ्यात जास्त गरम होतं आणि पावसाळ्यात उन्हाळा हिवाळ्यात काय जास्त जाणवत जाणवत नाही, थंडी असते, दमट वातावरण असतं, गरमच होतं सारखं. त्याच्यामुळं मुंबईत जास्त पाऊस पडतो. मुंबईतच नाही, कोकणात बघा किती पाऊस असतो, कितीच पाऊस असतो. त्या लोकांना भाताची लागवड करावी लागते, भाताची सारखा पाऊस असतो म्हणून भात लावावा लागतो. गावाकडं कोकणात किती झाडं झुडपं येतात आणि गावाकडच्या लोकांना मेन कारण झाडं नाहीत म्हणून पाऊस नाही. ह्याची नोंद घ्या खेडेगावातल्या लोकांनी, गावाकडच्या लोकांनी. मी पण खेड्याचीच आहे, मी पण शेतकऱ्याचीच पोरगी आहे. हा, सगळ्यांनी याची नोंद घ्या. आणि काय म्हणतात ना, हमारा भारत महान, तसं हमारा खेडा महान करो आणि झाड लगाव. हा, चला तर मग व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका अँटिक व्हिडिओमध्ये माझ्या, भेटूया अशाच एका अँटिक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. जा जा लाईक कमेंट करून जा, करा, उकडं पैसे लागत तुम्हाला, करा.